सध्या सोशल मीडियावरती फेसबुकला, इंस्टाग्रामला एक फोटो व्हायरल झाला बघा, ज्या फोटोमध्ये तीन महाराज आहेत आणि असं सांगितलं जातं की या तीन महाराजांचं त्या ठिकाणी दुर्दैवी निधन झालंय. पण या तीन महाराजांचं निधन नेमकं कशामुळे झालंय, याच्या पाठीमागचं नेमकं खरं कारण काय, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आपण जो सोशल मीडियाला फोटो बघितला त्याच्यामध्ये फक्त महाराजांचं निधन झालं असं सांगितले, पण त्या महाराजांची नेमके नावं काय आहेत, ते कोणत्या गावचे आहेत, निधनाचं कारण काय, हे डिटेल तुम्हाला सांगितलेलं नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. बघा, ही घटना कुठे घडली? ही घटना घडली परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील झरी गावाजवळ ही घटना घडली. आता या घटनेमध्ये, या अपघातामध्ये कोण कोण मरण पावले, तर त्याच्यामध्ये मरण पावलेल्या महाराजांची नावं आहेत बघा. हबप माऊली महाराज बोर्डीकर अर्थात कदम, हबप प्रसाद महाराज बोर्डीकर अर्थात कदम आणि हबप दत्ता महाराज गुडेकर हे या मरण पावलेल्या महाराजांची नाव आहेत. आता याच्यामध्ये बघा सविस्तर घटना काय याच्यामध्ये, माऊली महाराज, प्रसाद महाराज आणि दत्ता महाराज हे तीन महाराज एकाच गाडीवर प्रवास करत होते आणि परभणी जिल्ह्याच्या जिंतूर तालुक्यातील पिंपळा येथील कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी हे गेले होते. यांचा कार्यक्रम कीर्तनात झाला आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाला रात्री 1च्या सुमारास त्या ठिकाणी हे कीर्तन संपून टू व्हीलर गाडीवरती तिघे एका गाडीवर बसले आणि त्या ठिकाणी जिंतूर मार्गाने हे त्यांच्या बोर्डी गावाकडे निघाले होते. ज्यावेळेस यांची टू व्हीलर झरी गावाजवळ डाव्या कालव्याच्या जवळ आले त्यावेळेस त्यांच्या टू व्हीलरला समोरून येणाऱ्या फोर व्हीलरनं उडवलं आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी त्या ठिकाणी निधन झालं. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की नेमका अपघात कसा झाला. बघा, महिंद्रा XUV MH 29 BVS 7790 या कारच्या चालकाने दारू पिऊन त्या ठिकाणी तो गाडी चालवत होता. तो दारूच्या नशेमध्ये होता आणि जो काय फोर व्हीलर घेऊन तो दारूच्या नशेमध्ये आला आणि जसा तो दारूच्या नशेमध्ये आला तसं यानं निष्पाप अशा त्या ठिकाणी ज्याच्यामध्ये ज्यांचा काही दोष नाही अशा तीन महाराजांच्या टू व्हीलरला ती फोर व्हीलर येऊन त्या ठिकाणी धडकली आणि त्याच्यामध्ये नंतर फोर व्हीलर आणि टू व्हीलर बाजूच्या शेतामध्ये 25 फुटापर्यंत जाऊन त्या ठिकाणी पडली. विचार करा तुम्ही, एका 25 फुटापर्यंत जर त्या ठिकाणी टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोन्ही त्या ठिकाणी जात असते तर अपघात किती भयंकर असेल. आणि मग त्याच्यानंतर या अपघातामध्ये या तीन महाराजांचा त्या ठिकाणी दुर्दैवी काय झाला, निधन झालं. घटनेची माहिती ज्यावेळेस भेटली त्यावेळेस परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू यांच्या आदेशाने त्या ठिकाणी संबंधित चालकावरती गुन्हा दाखल झाला. आता ही वारकरी संप्रदायासाठी खूप मोठी हानी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण थंबनेलमध्ये दोन महाराज सांगितले, परंतु दोन महाराज नाही, तीन महाराजांचा याच्यामध्ये दुर्दैवी निधन झाले.
म्हणजे फक्त तीन कुटुंबाचं नुकसान झालं नाही, फक्त त्या गावाचं नुकसान झालं नाही, फक्त त्या गावातील गावकऱ्यांचं नुकसान नाही झालेलं, तर ही वारकरी संप्रदायासाठी खूप मोठी हानी आहे. कारण की असं म्हटलं जातं की या तीन महाराजांमध्ये काही मृदंग चालक होते, काही कीर्तनकार करत होते आणि समाजामध्ये ह्यांचं नाव खूप चांगलं होतं, स्वभावाने खूप चांगले होते, माणुसकीने खूप चांगले होते. म्हणजे तिथल्या पंचक्रोशीतल्या नाही तर संबंध जिल्ह्यातल्या, संबंध तालुक्यातल्या कुठल्याही कीर्तनाला हे तीन महाराज त्या ठिकाणी उपस्थित असत आणि त्यांचं मृदंग चालक असेल, चाल कशी उचलायची असेल किंवा एखाद्या कीर्तनामध्ये कीर्तन कसं करायचं असेल, यांचा त्यांना खूप मोठा त्या ठिकाणी त्यांचा अभ्यास होता. आणि अशा या तीन महाराजांचं दुर्दैवाने त्या ठिकाणी निधन झालं आहे, अपघाती निधन झाले आणि वारकरी संप्रदायाची खूप मोठी हानी झाली. कारण ऐन 29-30 वर्षाचे महाराज होते आणि 30 वर्षामध्ये ऐन कुठेतरी तारुण्य अवस्थेमध्ये यांचं दुर्दैवी निधन झाले आणि कुटुंबाचे कर्ते पुरुष हरवले त्या ठिकाणी. कारण एखाद्या कुटुंबाचा कर्ता पुरुष जातो त्यावेळेस खूप ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नसते. मला या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगायला सोपं आहे हो, तुम्हाला ऐकायला पण सोपं आहे हो, पण एखाद्या कुटुंबातला कर्ता पुरुष ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या कुटुंबाचं मागं काय होतं हे आपण फक्त बोलू शकतो, ऐकू शकतो. पण ज्या कुटुंबावर जी वेळ येते का ते कुटुंबाला हे वाटतं तेवढं सोपं नाहीये. आणि त्यातनं वारकरी संप्रदायातले लोक आहेत, हा काय वाटतं असेल त्यांच्या पत्नीला, हा विचार करा ना, आणि 30 वर्षामध्ये आपले पती आपल्याला सोडून जातात. त्यामुळं मला वाईट या गोष्टीचं वाटतं की रस्ते अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत आहे आणि एका वारकरी संप्रदायातील लोकांना एक दारू पिऊन एखादा फोर व्हीलर चालक त्या ठिकाणी त्यांच्या अंगावरती तो गाडी घालत असेल, त्यांना उडवत असेल, ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना. तात्काळ तो काय जो आरोपी आहे त्या ठिकाणी जो गाडी चालवतो त्याच्यावरती त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा तर दाखल झालाच आहे पण त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. कारण वारकरी संप्रदायाची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. काही कारण नसताना दारू पिऊन गाडी चालवून एका व्यक्तीने त्या ठिकाणी निष्पाप अशा तीन वारकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या निधनास कारणीभूत ठरल्या, त्यामुळे त्या कठोरातली कठोर त्याच्यावरती शिक्षाही झाली पाहिजे. आणि माझी विनंती आहे त्या ठिकाणी सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि सगळीकडे त्या ठिकाणी कीर्तने मोठ्या प्रमाणात होत असतात, गावाकडची अनेक कीर्तनकार असतात, काही गायनाचार्य असतात, मृदंगाचार्य असतात. हे ज्यावेळेस आपले टू व्हीलर घेऊन बाहेर कीर्तनाला जात असतात त्यावेळेस त्यांनी काळजी घ्यावी त्या ठिकाणी. शक्यतो तुम्ही हेल्मेट वापरा, म्हणजे अपघात जरी झाला तरी थोडे तरी आपण वाचण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे महाराज की तुम्ही हेल्मेट वापरा, तुम्ही तुमची काळजी घ्या, कारण वारकरी संप्रदायाची महाराष्ट्राला गरज आहे. जगद्गुरु तुकोबांच्या विचारांचा वारसा तुम्ही चालवत आहेत. आज कुठेतरी खेडोपाडे जाऊन त्या ठिकाणी प्रबोधनाचं काम तुम्ही करत आहेत. ही प्रबोधनाचं काम आपल्या पुढे घेऊन जायचं आहे, ही चळवळ पुढे घेऊन जायचं आहे, वारकरी संप्रदाय जिवंत ठेवायचा आहे. वारकरी संप्रदाय जिवंत ठेवायचं काम हे तुमच्या खांद्यावरती त्या ठिकाणी आहे. तुम्ही आहे तर वारकरी संप्रदाय आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि जे काय असे रात्री दारू पिऊन कोण गाडी चालवत असेल आणि निष्पाप लोकांचा जीव घेत असेल त्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही ड्रिंक करून गाडी चालवू नका आणि निष्पाप अशा लोकांचा तुम्ही जीव घेऊ नका. तुम्हाला काय वाटतं बांधवांनो, या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तिन्ही महाराजांना त्या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्या ठिकाणी मी थांबतो.